मी पूर्ण पैसे देऊन शेती विकत घेतली, इसारपत्र पण आहे, 35 वर्ष शेती माझ्या ताब्यात आहे, परंतु सातबाऱ्यावर मूळ मालकाचे नाव आहे. ही शेती माझ्या नावे होईल का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. असा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला होता. यामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहिली म्हणजे व्यवहाराची संपूर्ण रक्कम दिलेली आहे आणि दुसरी म्हणजे त्याबाबत इशारा पावती केलेली आहे. ज्या इशारा पावतीद्वारे 35 वर्षापासून ताबा आहे, परंतु केवळ व्यवहारातील संपूर्ण रक्कम दिली, इशारा पावती दस्त करून घेतला आणि ताबाही आपल्याकडे आहे, या गोष्टीमुळे आपले नाव सातबाऱ्याच्या उतार्यावर लागू शकते का? या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. इसारपावती या शब्दाचा अर्थ आधी आपण समजून घेतला पाहिजे. इसारापावती असो किंवा साठेखत असो, हा एक कराराचा भाग आहे. इसारापावतीद्वारे किंवा साठेखताद्वारे एखादी मिळकत विक्री करण्याचा करार केला जातो. या कराराने व्यवहार पूर्ण होत नाही किंवा मालकी आपल्याला मिळत नाही. हा करार असे सांगतो की मिळकतीची अमुक एवढी किंमत ठरलेली आहे, अमुक एवढी किंमत दिलेली आहे, ताबा दिलेला आहे, तर ताबा दिलेला आहे आणि त्यामध्ये मुदत घालून त्या मुदतीमध्ये मिळकतीच्या मालकाने ती मिळकत खरेदी घेणाऱ्याला मिळकत विक्री करण्याचे ठरलेले आहे आणि खरेदी खत दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदवून देण्याचे आहे. म्हणजे या सर्व गोष्टी भविष्यकाळात करण्याच्या आहेत. साठेखताने किंवा इसारपावतीने करारपत्राने तो दस्त लिहून घेणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारची मालकी प्राप्त होत नसल्यामुळे मिळकतीच्या उतार्यावर मालक म्हणून त्यांचे नाव लागू शकत नाही. इसारपावती किंवा साठेखत हा दस्त भविष्यकाळात मालकी हक्क ट्रान्सफर करण्यास तयार आहे असे म्हणून लिहून घेतलेला करार आहे. त्यामुळे जरी 35 वर्षापासून ताबा असेल किंवा कितीही वर्षापासून इसारा पावतीच्या आधारे किंवा साठेखताच्या आधारे ताबा असेल आणि जर आपण व्यवहारातील संपूर्ण रक्कम दिलेली असेल तरी आपले नाव मिळकतीच्या उतार्यावर लागू शकत नाही, कारण करारपूर्ती होऊन पुढे खरेदी खत नोंदवलेले नसते. कायदेशीर मालकी ही रजिस्टर खरेदी खतानेच मिळते. बऱ्याच वेळा अनेक जण मिळकतीचा इसारपावती करतात, संपूर्ण रक्कम देतात, ताबा घेतात आणि आपल्याकडे कब्जा आहे, खरेदी खताचे पुन्हा बघू असे म्हणून खरेदी खत नोंदवून घेत नाहीत. यामध्ये बरेच वर्ष जातात. त्या मिळकतीच्या उतार्यावरील मालक असलेले लोक मयत होतात.
त्या ठिकाणी त्यांच्या वारसांची नावे लागतात. त्यांचे वारस पुन्हा खरेदीखत करून देण्यास नकार देतात किंवा जास्तीची रक्कम मागतात किंवा स्वतःचे नाव उतार्यावर असल्याचे गैरफायदा घेऊन ती मिळकत अन्य त्रयस्थ व्यक्तीला विक्री करून टाकतात आणि मग गुंतागुंती आणि कोर्ट कचेरी सुरू होते. हे सर्व टाळण्यासाठी आपण साठेखत किंवा इसार पावती केलेली असेल तर मुदतीत खरेदीखत करून घ्या. मुदतीत खरेदी करून घेतले नाही तर न्यायालयामार्फत खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल करा. कारण खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा मुदत संपल्यानंतर आपण मिळकत गमवू शकतो आणि माझ्याकडे इसार पावती आहे, ताबा आहे, त्यामुळे मी मालक झालेला आहे असे होऊ शकत नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.